नमस्ते, Stya's recipe marathi आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत जेवणाची चव वाढवणारी, अगदी वर्षभर टिकणारी चटपटीत वाळवणाची मिरची. आज जी आपण वाळवणाची मिरची बनवली आहे ना, यामध्ये मसाले नाही, दही नाही, म्हणजे अगदी साधी सोपी पण चवीला अप्रतिम खुसखुशीत कुरकुरीत आणि जेवणाची लज्जत वाढवणारी ही मिरची कशी बनवायची चला पाहूयात. तर ही चटकदार मिरची बनवण्यासाठी मी पाव किलो हिरवी मिरची आणली, स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर यावरचं पूर्णपणे पाणी पुसून घेतलं किंवा सुकवून घेतलं तरीही चालेल. मी अशी हिरवीगार अगदी बारीक आकारातील मिरची असते ती घेतली आहे, कारण ही हिरवीगार आणि बारीक मिरची असते ती खूप तिखट असते आणि ही वाळवणाची मिरची असल्यामुळे वाळल्यानंतर तळल्यानंतर याचा तिखटपणा कमी होतो. तुम्हाला जर कमी तिखट मिरची आवडत असेल तर पोपटी कलरमध्ये अगदी मोठ्या आकारामध्ये मिरची मिळते ती मिरची वापरली तरीही चालू शकतो. आता या मिरच्या कट करून घेऊ. मिरची कट करताना एका साईडने अशा पद्धतीने पूर्णपणे कट करून घ्यायची आणि या मिरचीतलं सगळं बी काढून घेऊ. तर चमच्यानेच अशा पद्धतीने मी सगळं बी काढून घेतलं. या मिरच्या कट करण्याआधी यावरील सर्व पाणी पूर्णपणे अगदी सुकवून घ्यायचं किंवा पुसून घ्यायचं, कारण या मिरच्या आपण वाळवून एक वर्षभर ठेवणार आहोत. त्यामुळे मिरच्याच्या वरती जर पाणी असेल तर पूर्णपणे पुसून घ्यायचं. आता सर्व मिरच्या कट करून बिया काढून झाल्या आहेत. आता या मिरच्यांमध्ये भरण्यासाठी एक चमचा हळद आणि दोन चमचे मीठ घेऊ. हळदीच्या दुप्पट मीठ घेतलं आहे. आता मीठ आणि हळद मिक्स करून घेऊ आणि ही मिक्स केलेली हळद आणि मीठ मिरच्यांच्या मध्ये भरून घेऊ. तर कट केलेल्या भागामध्ये चिमटीने अशा पद्धतीने मी हे हळद आणि मीठ भरून घेतले. एका मिरचीमध्ये जवळपास दोन चिमूट अशा पद्धतीने कट केलेल्या भागामध्ये मी भरून घेतलं. या चटकदार मिरच्यांमध्ये आपण कोणताही मसाला वापरला नाही, दही वापरलेलं नाही, तरीही या मिरच्या इतक्या चटकदार बनतात. पण ह्या मिरच्यांना हे हळद आणि मीठ भरण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण एकदा बनल्या की आपण अगदी वर्षभर जेवणासोबत खाऊ शकतो. पण आमच्या घरी एक वर्षाच्या मिरच्या बनवल्या तर अगदी एक महिन्यातच या संपून जातात. तर बघा अशा पद्धतीने सर्व मिरच्यांना हळद आणि मीठ लावून घेतलं. आता ह्या भरलेल्या मिरच्या एका प्लेटमध्ये पातळ अशा पसरून घेऊ आणि ही मिरच्यांची प्लेट चार दिवस उन्हामध्ये ठेवून देऊ. अगदी तीन ते चार दिवसात या मिरच्या मस्त कुरकुरीत वाळल्या आहेत. आता या वाळलेल्या मिरच्या अगदी वर्षभर डब्यामध्ये भरून ठेवू शकतो आणि अगदी पाहिजे त्यावेळी तळून खाऊ शकतो. चला आपणही तळून पाहूयात. तर तळण्यासाठी तेल चांगलं गरम करून घेतलं आणि लो फ्लेमवरती मिरची तळून घेतली. मिरच्या वाळलेल्या आहेत त्यामुळे अगदी पटकन तळतात. तळल्यानंतर मिरची बघा किती मस्त कुरकुरीत बनली आहे. ही मिरची जेवणासोबत अगदी काहीही नसेल, फक्त डाळ भात असेल किंवा डाळ तांदळाची खिचडी असेल तर इतकी चविष्ट लागते. तसेच चपातीसोबत भाजी नसेल तर दह्यावरती ही मिरची चुरून टाका आणि खाऊन पहा किती मस्त लागते. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. Thank you, bye bye.